हे धंदे आता बंद करा, जयंत पाटलांवर ajitpawar सभागृहातच भडकले. मुंबई अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभात सत्ताधारी आणि विरोधकांची जोरदार खडाजंगी झाल्याचं दिसून आलं. त्यामध्ये एकेकाळी एकत्र असलेले ajitpawar आणि जयंत पाटलांनी एकमेकांचा समाचार घेतल्याने सभागृहाचं वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून आलं. दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी कुणी आधी बोलायचं ते ठरवा असा टोला जयंत पाटलांनी लगावल्यानंतर ajitpawar चांगलेच भडकले. आमच्याच अंडरस्टँडिंग असून कोण बोलायचं ते आम्हाला माहिती आहे असं ते म्हणाले. तसेच विरोधकांच्या मुद्द्यावरून सभागृहात एक आणि बाहेर एक अशी भूमिका मांडण्याचा धंदा बंद करा असा सल्लाही त्यांनी दिला. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसाच्या प्रस्तावावरून सत्ताधारी आणि विरोधक आज एकमेकांच्या आमनेसामने आल्याचं दिसून आलं. शेवटच्या दिवशी केवळ 3 प्रस्ताव मांडल्यानंतर जयंत पाटलांनी राज्य सरकारवर टीका केली. ते म्हणाले की सभागृह संपलं नाही, एकतर 10 दिवसांचे अधिवेशन केलं आणि तिकडून 2 प्रस्ताव इकडून 1 प्रस्ताव असं हे बरोबर नाही. त्यासाठी आम्ही म्हणत होतो की 1 महिन्याचं अधिवेशन घ्या आणि चर्चा करा. जयंत पाटलांच्या भाषणावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री एकमेकांशी चर्चा करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर जयंत पाटील म्हणाले, तुमच्यात आधी ठरवा की कोणी आधी बोलायचं. ते जयंत पाटलांच्या या टोल्यानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar चांगलेच भडकले. ते म्हणाले, आमचं अंडरस्टँडिंग चांगलं आहे, त्यामुळे कसं बोलायचं आम्हाला चांगलं ठाऊक आहे. कामकाज सल्लागार समितीमध्ये वेळ कमी उरला. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला होता. त्यावेळी विरोधी पक्षाला माहीत होतं की अधिवेशन आज संपणार आहे. त्यावेळी त्यांनी सांगायला पाहिजे होतं, सभागृहात एक बोलायचं बाहेर एक बोलायचं हे धंदे बंद करा. विदर्भाबद्दल उत्तर आलंच पाहिजे यासाठी आम्ही ठरवले. त्यासाठी प्रवीण दरेकरांनी विदर्भाचा प्रस्ताव मांडला. अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम त्यांनी केलं. यावर devendrafadnavis उत्तर देणार आहेत.
पासून हा विदर्भाचा विषय सत्तारूढ पक्षाने मांडल्यामुळं आम्ही मांडला नाही. आणि सन्माननीय अर्थमंत्री महोदयांनी काल BSc मध्ये सांगितलं की आम्ही हा प्रस्ताव वेळ नसेल तर विड्रॉ करतो. आता अध्यक्षमध्ये अजून हाऊस सभागृह संपलेलं नाही, सभागृह संपलेलं नाही, त्यामुळे order of the day मध्ये आजही आहे आणि त्याची चर्चा होणार आहे असं गृहीत धरून आम्ही सगळे बसून आहोत आणि तो आता चर्चा होणारच आहे सभागृहात. तुम्ही मांडला किंवा आम्ही, तुम्ही जो विषय मांडला, आता 10 दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून 2 प्रस्ताव, इकडून 1 प्रस्ताव किंवा इकडनं 2 प्रस्ताव तिकडनं 1, एवढं लिमिटेड काळात. म्हणून आम्ही म्हणत होतो की 1 महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण 2 मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. अध्यक्ष महोदय, यामध्ये काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्षाला की आम्हाला अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही.
वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा. आणि अध्यक्ष महोदय, दुसरं, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे, devendrafadnavis, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विदर्भाच्या बद्दल उत्तर तर आलंच पाहिजे, तो विदर्भाचा अधिकार आहे. म्हणून आम्ही विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर साहेबांना सांगितलं की तिथं तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव मांडा. आज सकाळी त्यांनी तो मांडलाय. त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मला अनेकांनी, मला प्रसाद लाड साहेबांनीच मगाशी सांगितलं, तेव्हा आम्ही दोघंही होतो, ते येऊन सांगत होते की अतिशय चांगल्या पद्धतीनं विदर्भातले प्रश्न मांडण्याचं काम सन्माननीय सदस्य हे प्रवीण दरेकर साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे तिथं उत्तर स्वतः devendrafadnavis साहेब देणार आहेत. ते उत्तर काही विधान परिषदेपुरतं नाही, अख्ख्या विदर्भाच्या जनतेच्या करता ते उत्तर त्यांचं आहे. आणि इथं कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातलं उत्तर आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.